तुम्ही बऱ्याच वेळेस मेदूवडे बनवता पण ते तेलकट होतात. जर तुम्ही या पद्धतीने बनवले ना तर अजिबात तेलकट होणार नाहीत आणि ते उलट वरतून कुरकुरीत आणि आतून मऊ होतील. त्यासाठी काय करायचं, रात्रभर उडदाची डाळ पाण्यात भिजायला ठेवायची. दुसऱ्या दिवशी 2-3 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून पाणी नितरायला ठेवायची. डाळ पूर्ण कोरडी झाली की एका मिक्सी जारमध्ये घेऊन त्यात हिरवी मिरची, अद्रकचा तुकडा, लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि थोडं पाणी घालून मिक्सरला फिरून घ्यायचं. राहिलेल्या डाळीत थोडंसं पाणी घालून हे पण मिक्सरला फिरून घ्यायचं. सर्व बॅटर एका भांड्यात काढून त्यात थोडेसे जिरे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, ओल्या नारळाचे तुकडे, चवीनुसार मीठ, तांदळाचं पीठ, एक उकडलेला बटाटा किसून घालायचा, एक चुटकी खायचा सोडा घालायचा आणि एकत्र मिक्स करायचं. एकच डायरेक्शननी 5 मिनटं फेटायचं आणि पाण्यावरती हे पीठ तरंगलं की समजायचं हे आपलं परफेक्ट पीठ तयार झालं आहे. आणि चाळणीवरती मेदूवड्याचा शेप द्यायचा आणि हे तेलात सोडायचं. या पद्धतीने सर्व वडे तळण्यासाठी तेलात सोडायचे. चाळणीच्या मदतीने सोडणं खूप सोपं जातं आणि मीडियम फ्लेमवर हे वडे पूर्ण तळून घ्यायचे. या पद्धतीने बनवले ना तर आता हे अजिबात तेलकट होणार नाहीत आणि कुरकुरीत पण राहतील. वरतून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ होतील. आहे ना सोपी रेसिपी? कमेंट करा.